मी इथं एक वाटी फ्रेश असा वाटाणा घेतलेला आहे, छान स्वच्छ असा निवडून घेतलेला आहे. त्याच्यात आता चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याच्यात चार ते पाच चमचे दही घालायचं आहे. आलं घातलेलं आहे एक तुकडा. दहीमुळे आपला छान असा उत्तप्पा सॉफ्ट होतो आणि घशात अडकत नाही. याऐवजी तुम्ही ताकही घालू शकता दह्याऐवजी. याच्यात चवीनुसार मीठ घातलं आहे आणि याला पाणी न टाकता छान अशी याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे मिक्सरला आता छान मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका भांड्यात ते काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडं भांड्यात पाणी टाकून ते छान भांडंही असं धुवून घ्यायचं आहे आणि तेच पाणी त्याच्यात टाकायचं आहे. आता मी इथं एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा बारीक रवाही छान याच्यात मिक्स करायचा आहे आणि छान याला हे फेटून घ्यायचं आहे. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्कर विस्करच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी इथं. थोडंसं गरज असल्यास पाणी त्याच्यात अवश्य टाकायचं आहे आणि छान याला असं फेटून घ्यायचं आहे. सरसरीत असं आहे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता सरसरीत असं इथं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेचही तुम्ही बनवू शकता, पण आता थोडं रेस्ट केलं म्हणजे याच्यात जो आपण रवा घातला आहे तो छान फुलतो. मी याला आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. आता इथे एक चटणी बनवून घेणार आहोत. आता इथं एक चटणी बनवून घेणार, त्यासाठी मिक्सर जारमध्ये थोडं खोबरं घातलं आहे, थोडे शेंगदाणे घालायचे आहेत, पाच दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, थोडासा लिंबाचा रस घातला आहे, थोडी चव छान यावी आंबट गोड म्हणून थोडी साखर घातली इथं, थोडंसं मीठही घालायचं आहे चवीनुसार आणि थोडंसं पाणी टाकून याच्यात छान अशी मिक्सरला बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीरही घालायची आहे, त्याच्यामुळे छान कलर येतो चटणीला, हिरवीगार अशी चटणी तयार होते आपली. तर तुम्ही बघू शकता छान अशी हिरवीगार मस्त आपली इथं चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. मी जर तडकाही देणार आहे, नाही तर बिना तडक्याचीही छान लागते चटणी. थोडंसं इथं तडका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यात एक चमचा मोहरी घालायची आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे चार पाच पानं, आणि छान अशी मोहरी तडतडली का लगेच चुरकन अशी फोडणी देऊन घ्यायची चटणीला.
छान चुरकून अशी फोडणी बसलेली चटणीला. इथं आपली मस्त साऊथ इंडियन स्टाईल चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त हिरवीगार अशी चटणी आहे. आता इथं आपलं बॅटर पण छान असं आता मुरवलेलं आहे. आता याच्यात घालण्यासाठी मी इथं एक बारीक पातळ चिरून घेतलेला आहे कांदा, शक्य होईल तेवढा बारीक चिरायचा आहे. कोथिंबीर घातलेली आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, चिरून याच्यात घातलेला आहे. तुम्ही अजून तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्याही घालू शकता. छान फक्त भाज्या बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे आपण उत्तप्पा स्प्रेड करताना तो इकडं तिकडं होणार नाही. छान असं हे मिश्रण एकजीव करायचं आहे. आपण आधी मीठ घातलेले म्हणून आता काहीच घालायची गरज नाही आहे. डोशाला छान जाळी पडावी म्हणून याच्यात थोडासा मी खाण्याचा सोडा घालणार आहे. तुम्हाला जर नसेल घालायचा तर तुम्हीच तो स्किपही करू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे म्हणजे डोसा छान ॲक्टिव्ह होतो. इथं छान असं आहे बॅटर असं फेटून घ्यायचं आहे. छान आहे बॅटर फेटून घेतलेलं आहे. तर इथं आता गॅसवर एक पॅन ठेवला आहे, तो छान असा गरम करून घ्यायचा आहे. थोडंसं तेलाने असं ग्रीस करायचं आहे पॅनला आणि लगेच याच्यावर आता एक ते दीड चमचा बॅटर घालायचं आहे. छान त्याला असं स्प्रेड करायचं आहे. अगदी आपण डोसा बनवतो तेवढं पातळ नाही करायचं आहे, आपण उत्तप्पा बनवतो आहे म्हणून थोडा उत्तप्पा जाडच असतो. थोडं आजूबाजूने तेल सोडायचं आहे आणि छान एक ते दोन मिनटं याला एक साईड याची शेकून घ्यायची आहे. आपली वरची बाजू छान सुकते तोपर्यंतही राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर मग याला पलटी करायचं आहे. त्याला छान अशी बघू शकता तुम्ही, छान अशी जाळी पडायला सुरुवात होते. आता आपली वरची बाजू छान अशी वाळलेली आहे, तर आता आता लगेच याला आता पलटी करून घ्यायचं आहे. आणि छान आता ही दुसरी बाजू छान एक ते दोन मिनटंही छान अशी भाजून घ्यायची आहे. थोडंसं परत तेल टाकलं आहे मी इथं. तर इथं छान असा आपला इथं गरमागरम उत्तप्पा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसराही छान उत्तप्पा इथं बनवून घेणार आहे. छान असा परत एक ते दीड चमचा बॅटर टाकायचा आहे आणि छान असं त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि उत्तप्पा शेकताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवा, म्हणजे छान असा खरपूस आपला उत्तप्पा भाजला जातो. आता यालाही बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि छान असं अलटीपलटी करून छान याला शेकून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता इथं छान आपले मस्त मऊ लुसलुशीत असे मटार एक एकच मटा एकच वाटी मटारपासून छान असे आपल्या इथं उत्तप्पे तयार झालेले आहेत. अगदी पोटभरीचा आणि पौष्टिक असा हा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यात अजिबात पूर्वतयारी न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनणारा हा नाश्ता आहे. जे डाएट करत असतील त्यांच्यासाठी या उत्तम असा नाश्त्याचा प्रकार आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.